काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचे लेखक गुरुभक्त भास्कर अनंत लिमये सांगतात, होंबळ येथील तीर्थस्वरूप तिरकंभटाला पुत्रसंतती नव्हती. चार पाच मुलीच होत्या. कालांतराने त्यांना एक मुलगा झाला. त्यानंतर एकदा श्रीगुरू तीर्थस्वरूप तिरकंभटाचे घरी गेले असता त्यांच्या बायकोने श्रीगुरूंकडे अपूर्वाईच्या या मुलाच्या हातात दोन कडी करून घालवा म्हणून यजमानाजवळ दातांच्या कण्या केल्या, पण ते मनावरच घेत नाहीत अशी तक्रार केली व तुम्ही तरी त्यांना कडी करून मुलाच्या हातात घालण्यास सांगा म्हणून विनंती केली. त्या मातेचे ते बोल ऐकून श्रीगुरू हसले व यंदा पीक चांगले आलेले नाही, तरी पुढच्या पिकाच्या वेळी कडी करून घालण्यास सांगतो असे आश्वासन देऊन श्रीगुरूंनी त्या साध्वीचे समाधान केले. हे श्रीगुरूंचे आश्वासन दोन अर्थी होते. त्या गरीब भोळ्या साध्वीस त्याचा अर्थबोध कसा होणार? पुढे थोड्याच दिवसात तिचा तो मुलगा वारला. श्रीगुरूंनी दिलेल्या उत्तराचा अर्थ या खेपेचा हा मुलगा जगणार नाही असा होता, पण त्याच उत्तरातील उत्तरार्धात पुन्हा मुलगा होणार असल्याचा भाव स्पष्टपणे व्यक्तविलेला होता. त्याप्रमाणे पुढे मुलगा झाला व त्या साध्वीचा मनोरथही पूर्ण झाला. एकूण संतांच्या बोलण्यात गूढार्थ असतो. तो समजण्याची आपल्या अंगी पात्रता असावी लागते. ती पात्रता सहवासाने ईश्वरध्यानात मग्न असणाऱ्यांचे व श्रीगुरूंवर पूर्ण निष्ठा ठेवणाऱ्यांच्या अंगी बाणते. असो. होंबळची एक मुलगी हंदिगोळ येथे दिलेली होती. तेथे तिची सासू तिला फार छळीत असे. एकदा श्रीगुरू होंबळला आल्यावेळी ती मुलगी तेथे होती. श्रीगुरूंनी त्या मुलीच्या योगक्षेमाची चौकशी केल्यावेळी तिच्या आईने श्रीगुरूंना सर्व हकीकत कथन केली व महाराज, मुलीला सासूचा फार जाच आहे, पुढे कसे करावे असा प्रश्न केला. त्यावर श्रीगुरूंनी याची एवढी काळजी उगीच का करता, आणखी थोड्याच दिवसात ती काशीला जाईल असे सांगितले. खरोखर पुढे थोड्याच दिवसात त्या मुलीची सासू मरून गेली. ती मुलगी जाचातून सुटून सुखी झाली व तिच्या माहेरच्या सर्व मंडळींची काळजीही दूर झाली. असो.
श्रीमन्महाराज समाधिस्थ होण्यापूर्वी चार सहा महिने अगोदर पुण्यास गेले होते. पुण्यात त्यांचा जवळजवळ आठवडाभर मुक्काम होता तरी श्रीमन्महाराजांनी आपला तळमळीचा भक्त श्री गणपतराव दामले यांच्या घरी जाणे जमले नाही. पुढे ज्यावेळी श्रीमन्महाराजांनी तेथून प्रयाण केले त्यावेळी त्यांना पोचविण्यास सगळी भक्तमंडळी पुणे स्टेशनवर गेली होती. त्यात गणपतराव दामलेही होते. श्रीमन्महाराज हे रेल्वेच्या डब्यात खिडकीजवळ बसले होते व सर्व भक्तांकडे कृपापूर्ण दृष्टीने पाहत होते. श्रीमन्महाराज आपल्या घरी आले नाहीत या विचाराने व्यथित झालेले गणपतराव डब्याच्या पायरीवर पण श्रीमन्महाराजांजवळ उभे होते. त्यावेळी श्री ब्रह्मानंद गुरु तेथे नव्हते. अशा स्थितीत गाडी निघाली तेव्हा श्रीमन्महाराजांनी गणपतरावांच्या तोंडावरून हात फिरवून, "बाळ, मनाला वाईट वाटून घेऊ नकोस. मी पुन्हा इकडे येईन तेव्हा तुझ्या घरी येऊन चटणी भाकरी खाऊन जाईल," असे सांगून त्यांचे सांत्वन केले. गणपतरावांना गहिवरून आले व ते डोळे पुशीत पायरीवरून उतरले व श्रीमन्महाराजांना वंदन करून घराकडे गेले. पुढे थोड्याच दिवसात श्रीमन्महाराजांनी देह ठेवला. गणपतरावांना श्रीमन्महाराजांनी दिलेले वचन अपूर्ण स्वरूपातच राहिले असे वाटले. आश्चर्याची गोष्ट अशी की पुढे दोन वर्षांनंतर ब्रह्मानंद गुरु अकस्मात पुण्यास गेले ते थेट गणपतरावांच्याच घरी गेले व हसत हसत, "काय रे, तुझ्या घरची चटणी भाकरी खाण्याचे तसेच राहून गेले आहे की," असे म्हणाले. ते ऐकताच दोन वर्षांपूर्वी श्रीमन्महाराजांच्या मुखातून निघालेले बोल पूर्णपणे विसरून गेलेल्या गणपतरावांना त्याची आठवण झाली व त्यांचा कंठ दाटून आला व श्रीमन्महाराजांच्या मुखातून निघालेलेच शब्द श्रीगुरूंनी उच्चारलेले ऐकून त्यांना आश्चर्य वाटले. श्रीगुरूंनी त्या दिवशी गणपतरावांच्या घरी अक्षरशः चटणी भाकरीच खाल्ली व त्या भक्ताचे मनोरथ पूर्ण केले. वास्तविक श्रीमन्महाराजांनी गणपतराव यांनी स्टेशनवर दोन वर्षांपूर्वी दिलेल्या अभिवचनाची श्रीगुरूंना तीळमात्रही माहिती नव्हती. असे असतानाही ही घटना घडली. ती कशी असा विचार करू गेल्यास गुरुशिष्यांमधील एकात्मता व अनन्यता ती हीच असे म्हटल्यावाचून राहवत नाही. असो. साधकहो, पुढील भागात देखील आपण परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराजांच्या अद्भुत लीला व आठवणी ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.